चांगल्या व्यक्तीबरोबरही अपवादात्मक गोष्टी घडतात. चांगलं काम करून देखील माझा पराभव झाला. मी आज गणपतीला स्मरून सांगतो की माझ्या इतकं काम गोरगरिबांसाठी महाराष्ट्रामधले जेवढे खासदार होते कोणीच केलं नसेल जेवढं मी काम केलं होतं. तर नैसर्गिक प्रक्रिया होती, परमेश्वराला मान्य नाही. जेवढं तुम्ही चांगलं काम करता तेवढे तुमचे शत्रू वाढतात आणि शत्रू हे घराबाहेर असतात, घरामध्ये असतात आणि सगळे एकत्रित येऊन मला संपवण्यासाठी एकत्र आले तरी मी लढलो आणि अवघ्या 15-20 हजार मताचा फरक राहिला फक्त, काय हरकत नाही. पण आमच्या परिवारामध्ये कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामने नामदार radhakrishna vikhe Patil साहेब असतील आणि मी असेल, आमचा रोष आणि द्वेष सगळ्यांना यासाठीच आहे की आम्ही सर्वसामान्य माणसांसाठी काम करतो. याच्या पलीकडे कुठलाही काम ना कधी सत्तेचा उपभोग आम्हाला त्यामध्ये घ्यायचा असतो. आणि म्हणून अनेक वर्षानंतर मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न आपण मार्गी लागला. 598च्या सगळ्या लोकांना ऑर्डर मिळाला आणि 10 वर्ष पूर्ण झालेल्या लोकांच्या देखील परीक्षा घेऊन त्यांना देखील संस्थांच्या आस्थापनेवर घ्यायची जबाबदारी Sujay Vikhe पाटलाचीच आहे. त्यामुळे हे बाकीचे तुम्हाला दिसतात हे कधी त्यांच्या घरच्यांचे झाले नाही तर तुमचे कधी होणार हा विचार केला पाहिजे. आपण एक परिवार आहोत आणि एक परिवार आणि एक कुटुंब प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी शेवटपर्यंत गावामध्ये प्रत्येक घटकाला घेऊन, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला घेऊन आपण पुढे जात आहोत.